हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे आपले या यूट्यूब चॅनलमध्ये Crochet प्रेमी. आज आपण तोरण कसे बनवायचे ते बघणार आहोत. इथे मी तोरणपट्टी घेतली आहे. ही तोरणपट्टी कशी बनवायची हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. झेंडूची फुले आणि आंब्याची पाने या सर्वांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. चला तर मग सुरू करू. जोडण्यासाठी आपल्याला ग्रीन कलर लागणार आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्याला एक फूल एक पान एक फूल एक पान असं जोडून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला स्लिप not लावून घ्यायचा आहे. स्लिप not लावून झाल्याच्या नंतर आपल्याला एक झेंडूचे फूल घेऊन तोरणपट्टी आणि झेंडूचे फूल या दोन्हीमधून आपल्याला सिंगल क्रोशिया करून घ्यायचा आहे. सिंगल क्रोशिया तयार झाल्यानंतर त्यावर आपल्याला 13 चेन घ्यायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि 13. 13 चेन झाल्यानंतर पान घेऊन, आंब्याचे पान घेऊन तेही आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तोरणपट्टीतले पान आणि आंब्याचे पान एकमेकांना जोडून आपल्याला ते सिंगल क्रोशियाने जोडून घ्यायचं आहे. सिंगल क्रोशियाने जोडून झाल्यानंतर त्यावर आपल्याला परत 13 चेन घ्यायचे आहेत.
13 चेन झाल्यानंतर परत दुसरे फूल घेऊन तेही आपल्याला सिंगल क्रोशाने जोडून घ्यायचं आहे. सिंगल क्रोशाने जोडून झाल्यानंतर परत यावर आपल्याला 13 चेन घ्यायचे आहे आणि असेच आपल्याला पूर्ण तोरण जोडून घ्यायचं आहे. एक फूल एक पान, एक फूल एक पान असे हे जोडून झाल्याच्या नंतर आपलं तुम्ही बघू शकता हे आपल्याला एक फूल एक पान, एक फूल एक पान असं जोडून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपले तोरण तयार आहे. हे तोरण बनवायला खूप सोपे आणि सुंदर आहे. हे तोरण तुम्हाला कसे वाटले कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.